नमस्कार, मी प्रणाली भोसले. माझे कोकणच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. बुलेटिनला सुरुवात करण्याआधी पाहुयात हेडलाईन्स. खेडभरणे मार्गावर बस स्थानकासमोरील गटारातील दुर्गंधीयुक्त पाणी रस्त्यावर, भर दिवसा गटार झाले ओव्हरफ्लो, पादचारी आणि वाहन चालक त्रस्त. परप्रांतीय चोरांचा राज्यात धुमाकूळ, राज्यभरात चोरीचे 7 गुन्हे दाखल. आंबेत प्राथमिक आरोग्य केंद्राच्या इमारतीचे खासदार सुनील तटकरे यांच्या हस्ते उद्घाटन, रुग्णांना उपलब्ध होणार अनेक सोयी सुविधा. आणि रायगड तळा येथील श्री साई पालखी मिरवणूक उत्साहात संपन्न, अनेक नागरिकांचा पालखी मिरवणुकीत सहभाग, पालखीचे घेतले दर्शन. पाहुयात सविस्तर वृत्त. अचानक दिवसा खेडभरणे मार्गावर आज दुपारी 2 वाजण्याच्या सुमारास गटारे ओव्हरफ्लो झाली आणि गटारातील दुर्गंधीयुक्त पाणी रस्त्यावरून वाहू लागला. अचानक गटारे तुडुंब भरून वाहण्याचं कारण म्हणजे खेड नगरपालिकेच्या मुख्य पाणी साठवण टाकीतून पाणी सोडण्यात आलं. अचानक टाकीतून पाणी सोडल्यानं शहरातील मुख्य गटार असलेले खेडभरणे मार्गावरील गटार तुडुंब भरून वाहू लागले. खेड बस स्थानकासमोर विजय उपहारगृहासमोर गटार ओव्हरफ्लो झाल्यानं सर्व दुर्गंधीयुक्त पाणी रस्त्यावरून वाहू लागले. परिणामी रस्त्यावरून चालणारे पादचारी आणि दुचाकी वाहन चालक यांना मोठ्या त्रासाला सामोरे जावं लागलंय. तसेच मोठ्या चारचाकी वाहनांमुळे आजूबाजूच्या दुकानांमध्ये आणि पादचाऱ्यांच्या अंगावर हे पाणी उडल्यानं पादचाऱ्यांमधून संताप व्यक्त केला जात होता. तर नवी मुंबईतील वाशी पोलीस ठाण्यात 2 दिवसांपूर्वी पार्किंगमध्ये उभ्या असलेल्या गाडीतून लॅपटॉप चोरीची तक्रार दाखल होताच पोलिसांनी चक्र फिरवली आणि CCTV तसेच तांत्रिक मदतीने 2 चोरांना छत्रपती शिवाजी महाराज रेल्वे स्टेशन परिसरातील वाशी पोलिसांनी ताब्यात घेतलं आणि उघड झाले चोरीचे घबाड. चोरांकडून वाशीमधून चोरीला गेलेल्या 2 लॅपटॉपसह एकूण 7 लॅपटॉप आणि इतर मुद्देमाल हस्तगत करण्यात आला असून अधिक चौकशीत या दोन्ही सराईत चोरांवर राज्यातील पुणे, नाशिक, नवी मुंबईसह मुंबईमध्ये एकूण 9 चोरीचे गुन्हे दाखल असल्याचं निष्पन्न झालंय. अजून काही गुन्हे दाखल असल्याचा संशय पोलिसांना असून याबाबत अधिक तपास सुरू असल्याचं वाशी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक शशिकांत चांदेकर यांनी सांगितलंय.
दिनांक 10 ऑक्टोबर 2024 रोजी सकाळी एक 18:45 वाजता सायंकाळी एक कंप्लेंट आहे. श्री अमेय सुनील विचारे आणि फिर्यादी हे यांच्या परिचयाचे अभिषेक बैरवान यांनी त्यांची कार विज्ञान सोसायटी सेक्टर 17 वाशी नवी मुंबई इथे समोरच्या रोडवरती पार्क केली होती. ती पार्क केली असता त्या कारची खिडकीची काच तोडून फिर्यादी यांचा आणि अभिषेक बैरवान यांचा एक 2 ॲपल कंपनीचे लॅपटॉप अज्ञात इसमांनी चोरून नेले म्हणून आम्ही सुनील विचारे यांनी तक्रार दिली पोलीस स्टेशनला. त्याप्रमाणे आम्ही CR number 24/2014 IPC 380 427 प्रमाणे गुन्हा दाखल केला होता.
सदर गुन्ह्याच्या तपासामध्ये आम्ही जे तांत्रिक मदत त्यात घेतली होती, त्यामध्ये असं आम्हाला कळालं की ते CCTV footage पण आम्ही तपासल्या आजूबाजूला सगळ्या त्या ठिकाणच्या, आणि नंतर असं लक्षात आलं की तो जो फिर्यादीचा जो मोबाईल लॅपटॉप जो चोरीला गेलेला आहे तर त्याच्यावर आम्हाला त्याचे इंडिकेशन्स मिळत होते आणि ते इंडिकेशन आम्ही ट्रेस केले तर ते आम्हाला मुंबई CST या भागातले आम्हाला दिसले. आरोपींचं लोकेशन जे आहे ते लॅपटॉपवरून आम्हाला VT station प्लॅटफॉर्मचं आम्हाला मिळून येत होतं. त्याप्रमाणे आम्ही स्थानिक रेल्वे पोलिसांची मदत घेतली आणि त्या आरोपींना VT station परिसरात आम्ही त्यांना नॅब केलं, त्यांना पकडण्यात आलं. आरोपींचा आम्ही पूर्व इतिहास बघितला असता हे आरोपी मूळ तामिळनाडू त्रिची डिस्ट्रिक्टचे, तामिळनाडू डिस्ट्रिक्टमधले आहेत आणि याबाबत आम्ही अधिक तपास करत आहोत. पण आत्ता सध्या तरी आम्हाला एक 7 लॅपटॉप्स आम्हाला त्यात मिळालेले आहेत सगळे आणि आता तपास आमचे डिटेक्शनचे PSI Barse आणि पथक हे करत आहेत. सदरचा हा सगळा तपास मध्ये आम्हाला आमचे DCP sir, zone 1 sir Pansare साहेब, ACP Gawade साहेब आणि PI crime यांच्या मार्गदर्शनाखाली यांचा आम्ही तपास करत आहोत आणि या आरोपींकडून अशा प्रकारचे अजून गुन्हे निघण्याची शक्यता आहे, त्यामुळे आमचा तपास पूर्ण चालू आहे.
22 जानेवारीला अयोध्येत राम मंदिर प्रतिष्ठापनेचा सोहळा होत असून त्या अगोदरपासूनच देशभरातून रामभक्त अयोध्येला भेट देत आहेत. 22 तारखेनंतर यात मोठी वाढ होणार असून राज्यभरातील श्रद्धाळू अयोध्येला भेट देणार आहेत. अयोध्या जगातील एक मोठं तीर्थक्षेत्र म्हणून विकसित होत आहे. दरवर्षी देशभरातून हजारो रामभक्त अयोध्येला भेट देणार आहेत. या पार्श्वभूमीवर सध्या कोकण रेल्वे मार्गावरून अयोध्येत जाणारी कोणतीही ट्रेन नसल्यानं प्रवासी वर्गाला मुंबई अथवा इतर मार्गावरून जावं लागत आहे. तरी कोकण रेल्वे मार्गावर मडगाव ते अयोध्या अशी नवीन ट्रेन सुरू करण्यात यावी अशी मागणी कोकण रेल्वेचे प्रवासी सल्लागार समिती सदस्य सचिन वहाळकर यांनी केली आहे.
येत्या 22 जानेवारी आपल्या सर्वांना माहिती आहे की अयोध्येमध्ये राम मंदिराची प्रतिष्ठापना आहे. या दिवशी हजारो लोक निमंत्रित अयोध्येमध्ये उपस्थित राहणार आहेत. पण अयोध्येमध्ये राम मंदिराची उद्घाटनाची तारीख जशी जवळ येते तसं अयोध्येकडे देशभरातून पर्यटकांचा ओढा वाढला आहे. रामभक्त श्रद्धाळू अयोध्येला भेट देत आहेत आणि 22 जानेवारीनंतर अयोध्या हे जगातील एक मोठं तीर्थक्षेत्र म्हणून विकसित होतं आहे. दरवर्षी लाखो लोक अयोध्येला भेट देतील असा अंदाज आहे आणि त्यामुळे कोकण रेल्वे प्रवासी सल्लागार समिती सदस्य या नात्याने मी आज रेल्वेमंत्री अश्विनी वैष्णव तसंच रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब दानवे व कोकण रेल्वेचे CMD Sanjay Gupta यांच्याकडे एक मागणी केली आहे की मडगाव ते अयोध्या अशी एक नवीन ट्रेन विकली बेसिसवरती सुरू करावी, जेणेकरून कोकणातल्या श्रद्धाळूंना, कोकणातल्या रामभक्तांना अयोध्येला भेट देणं सोयीचं होईल आणि ही ट्रेन आठवड्यातनं एक दिवस तरी किमान असावी, महिन्याला 4 वेळा हिच्या फेऱ्या व्हाव्यात अशी मागणी मी आज कोकण रेल्वे संचालक MD यांच्याकडे केली आहे, रेल्वे मंत्रालयाकडे केली आहे आणि आगामी काळामध्ये कोकणातील रामभक्तांच्या सोयीसाठी या गाडीची उपलब्धता व्हावी म्हणून मी नजीकच्या काळात सर्व स्तरावरती याचा पाठपुरावा करणार आहे.
मालवण तालुक्यातील माळगाव येथे विकसित भारत संकल्प यात्रा दाखल झाली असता त्याच दरम्यान आमदार वैभव नाईक हे तिथून जात होते आणि त्यांनी गाडी थांबवून यात्रेची पाहणी केली. यावेळी संकल्प यात्रेत लावलेली स्क्रीन नादुरुस्त होती, तर स्क्रीनवरील मजकूर देखील स्पष्ट दिसत नव्हता, तसेच त्याचा आवाजही येत नव्हता. या ठिकाणी उपस्थित असलेल्या महिला नागरिकांशी आमदार वैभव नाईक यांनी संवाद साधत केंद्राच्या किती योजनांचा लाभ आपल्याला मिळालाय अशी विचारणा केली. यावेळी महिलांना योजनाच माहीत नसल्याचं समजलंय. केवळ योजनांचे कॅलेंडर वाटण्यात आल्याचं त्यांनी सांगितलं. यावेळी आमदार वैभव नाईक यांनी यात्रेची पोलखोल केल्यानंतर ताबडतोब ही यात्रा गुंडाळण्यात आली. त्यामुळे सरकारकडून बोलघेवड्या योजना जाहीर करून केवळ नागरिकांची फसवणूक केली जात असल्याचा थेट आरोप आमदार वैभव नाईक यांनी केला आहे. पराभवाच्या भीतीनं आमदार वैभव नाईक हे वैफल्यग्रस्त झाले आहेत. केवळ खोटी भूमिपूजन आणि खोटे प्रवेश घेऊन स्वतःचीच समजूत घालण्याचा प्रयत्न ते करतायत. हिंमत असेल तर आमसभा घेऊन दाखवा असं आव्हान भाजप कुडाळ तालुका अध्यक्ष दादा साईल यांनी दिलं असतानाच uddhav thackeray शिवसेनेचे कुडाळ तालुका संघटक बबन बोभाटे यांनी देखील भाजप तालुका अध्यक्ष दादा साईल यांना प्रत्युत्तर दिलंय. केवळ राजकारणात टिकून राहण्यासाठी आमदार वैभव नाईक यांच्यावर टीका करतात असं बबन बोभाटे म्हणाले.
स्वतः दादा साईल हे पणदूर ग्रामपंचायतीच्या निवडणुकीत दोघेही उभयता ही पराभूत झाल्यामुळे स्वतः दादा साईल हे वैफल्यग्रस्त झालेले आहेत. त्याने आमदार वैभव नाईकवर टीका करू नये, कारण दादा साईल हे फक्त राजकारणामध्ये टिकण्यासाठी आमदार वैभव नाईक यांच्यावर टीका करतात किंवा आपल्या नेत्यांची शाबासकी मिळवण्यासाठी हे आमदार वैभव नाईक यांच्यावर टीका करत आहेत. आणि विकास कामाचं म्हटलं तर ही विकास कामं फेब्रुवारी 2022 मध्ये मंजूर झालेली होती आणि त्यांचीच उद्घाटनं करण्याचा पूर्ण हक्क हा आमदार वैभव नाईक यांना आहे. महाविकास आघाडीच्या माध्यमातून ही विकास कामं त्यांना प्रशासकीय मान्यता ह्या विकास कामांना यावेळी मिळालेली होती. त्यांचे जे स्वयंघोषित नेते आहेत, जे कुठच्याही लोकशाहीच्या किंवा पदावर नाहीत किंवा ते कुठेही नियोजनचे सदस्य नाहीत किंवा लोकप्रतिनिधी म्हणून ते कुठेही नाहीत, तरीसुद्धा हे प्रत्येक वेळी निलेश राणेंची शिफारस हाच भोंगा वाजवत असतात त्याने निलेश राणेंचंच PAचं काम करावं असं मी या माध्यमातून सांगू इच्छितो.
तर 15 जानेवारी रोजी मनसे अध्यक्ष raj thackeray यांनी जमीन परिषद घेतली. यावेळी रायगडसह कोकणातील भूमिपुत्रांनी आणि जमीनधारकांनी आपल्या जमिनी विकू नयेत असं आवाहन त्यांनी केलं. यावर आता खासदार सुनील तटकरे यांनी आपली प्रतिक्रिया दिली आहे. पाहुयात काय म्हणालेत खासदार सुनील तटकरे.
एक असं आहे की raj thackeray यांनी सांगितलं ट्रान्सहार्बर लिंक झाल्यानंतर रायगड उद्ध्वस्त होईल. मला हे कळू शकत नाही की 24 किलोमीटर लांबीचा पूल झाल्याच्या नंतर आपण पाहतो आहोत की येणाऱ्या पर्यटकांचा ओढा हा खूप मोठ्या प्रमाणावरती त्या ठिकाणी वाढतोय. सकारात्मक दृष्टिकोनातून बघितलं तर या पायाभूत सुविधेच्यामुळे या सगळ्या परिसराचा कालबद्ध विकास शीघ्रगतीने कसा होईल त्या दृष्टिकोनातून प्रयत्न त्या ठिकाणी आहेत. भूमिपुत्रांनी आपण जमीन विकू नये हे त्यांचं आव्हान निश्चितपणाने मान्य आहे. त्या पद्धतीनेच उद्याच्या भवितव्याच्या कालावधीमध्ये त्यांना वेगवेगळ्या पैच्या संधी उपलब्ध वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये होतील.
राम मंदिरात प्राणप्रतिष्ठापनेपूर्वी सर्व मंदिरांमध्ये स्वच्छता मोहीम राबवण्यात येते. मंदिर स्वच्छता मोहिमेअंतर्गत devendra fadnavis मुंबादेवी मंदिरात दाखल झाले. मुंबादेवीचं दर्शन घेऊन त्यांनी मंदिराची स्वच्छता केली. स्वच्छता मोहिमेत devendra fadnavis यांनी सहभाग नोंदवला. आज सकाळी उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांच्यासह मंत्री मंगलप्रभात लोढा, मंत्री दीपक केसरकर, सभापती राहुल नार्वेकर आणि राजपुरोहित सहभागी झाले होते. यावेळी मुंबादेवी मंदिराचे विश्वस्त मिहीर मेहता, चंद्रकांत संघवी, राजीव चोक्सी आणि व्यवस्थापक हेमंत जाधव यांनी देखील या स्वच्छता मोहिमेत सहभाग घेतला. रायगड जिल्ह्यातल्या म्हसळा तालुक्यात आंबेत येथील प्राथमिक आरोग्य केंद्राच्या सुमारे 5 कोटी रुपये खर्च करून बांधण्यात आलेल्या इमारतीचे उद्घाटन रायगड लोकसभेचे खासदार सुनील तटकरे यांच्या हस्ते संपन्न झाले. या नवीन इमारतीमुळे रुग्णांना अनेक सोयीसुविधा उपलब्ध होणार असून अनेक समस्या मार्गी लागतील अशी ग्वाही खासदार सुनील तटकरे यांनी दिली. याप्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते दाजी विचारे, जिल्हा चिटणीस महादेव पाटील, म्हसळा तालुका अध्यक्ष समीर बनकर, आरोग्य अधिकारी विखे, तालुका आरोग्य अधिकारी गायकवाड, BDO Girish काळे यांसह अनेक कार्यकर्ते, अधिकारी आणि नागरिक उपस्थित होते.
आपल्या महिला बाल कल्याण खात्याच्या मंत्री आणि त्यावेळच्या पालकमंत्री आदिती तटकरे यांच्या माध्यमातून लोकार्पित करताना मला मनापासूनचं समाधान या ठिकाणी निश्चितपणे होत आहे. एकीकडचा हा परिसर अतिशय दुर्गम, वाहतुकीच्या दृष्टिकोनातून, दळणवळणाच्या दृष्टिकोनातून सुद्धा अत्यंत कठीण असा भाग, परंतु अंतुले साहेबांसारखं एक सर्वस्पर्शी नेतृत्व या सगळ्या परिसरामध्ये जन्माला आलं, ज्या नेतृत्वाने केवळ या सगळ्या परिसराचं नव्हेच, या मतदारसंघाचं नव्हेच, राज्याचं सुद्धा नेतृत्व केलं, देश पातळीवरती सुद्धा आपल्या नेतृत्वाची वेगळी चमक त्या ठिकाणी दाखवली. अशा वेळेला या सगळ्या पंचक्रोशीतल्या किमान प्राथमिक सुविधा निर्माण व्हाव्यात असा प्रयत्न गेले 15 वर्ष आम्ही सगळेजण त्यानिमित्ताने करतो.
आज ही इमारत जर का आपण पाहिली तर अशी प्राथमिक आरोग्य केंद्राची इमारत, मगाशी आमचे एक जागरूक पत्रकार अशोक मला म्हणाले की तालुक्याच्या ठिकाणच्या इमारतीसुद्धा अशा नाही, अशी सुबकची इमारत आज या गावामध्ये या ठिकाणी उभी राहिली.
सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या मालवण तालुक्यातील बेळवस ते बेळवस सातेरी मंदिराकडे जाणाऱ्या रस्त्याच्या खडीकरण डांबरीकरणासाठी आमदार वैभव नाईक यांनी महाविकास आघाडीच्या काळात अर्थसंकल्प बजेट 2022-23 अंतर्गत 19 लाख रुपये मंजूर केले होते. मात्र शिंदे फडणवीस सरकारने या कामाला स्थगिती दिली. त्यानंतर न्यायालयात गेल्यानंतर न्यायालयाने ही स्थगिती उठवली आहे. त्यामुळे या कामाला आता सुरुवात होत असून आमदार वैभव नाईक यांच्या हस्ते रविवारी या कामाचं भूमिपूजन करण्यात आलं आहे. चिपळूणमध्ये सध्या अंमली पदार्थांविरोधात मोठी मोहीम हाती घेण्यात आली. चिपळूणमधील काही नागरिकांनी स्थापन केलेल्या चिपळूण सिटीझन मुवमेंटच्या वतीनं भव्य रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. आज सकाळी रॅली शहरातील धवल गार्डनपासून बाजारपेठ मार्गे युनायटेड इंग्लिश स्कूलपर्यंत निघाली. या रॅलीमध्ये चिपळूण सिटीझन मुवमेंटमधील नागरिक, चिपळूण नगर परिषद, पोलीस प्रशासन, DBJ कॉलेजचे विद्यार्थी, NCCचे विद्यार्थी, NSSचे विद्यार्थी, Christ Jyoti school, RC Kale college, Paranjpe Motiwale high school, United high school, Mary Mata high school अशा शहरातील सर्व शालेय विद्यार्थी आणि महाविद्यालयीन विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. अंमली पदार्थांविरोधात जनजागृती व्हावी यासाठी या रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं, अशी माहिती यावेळी सतीश कदम यांनी दिली आहे.
ही रॅली महत्त्वाची म्हणजे ड्रग्सच्या विरोधात आहे. चिपळूण शहराला गेल्या 3-4 वर्षामध्ये ड्रग्सचा काही विळखा बसलेला आहे आणि यामध्ये तरुण पिढी, विशेष करून कॉलेजची, शाळांची मुलं याच्यामध्ये थोडी कचाट्यात अडकलेली आहेत आणि असे रिपोर्ट्स आमच्याकडे आले. हे सगळं लक्षात घेता एक 3 महिन्यापूर्वी आम्ही नागरिक एकत्र येऊन चिपळूण सिटीजन मुवमेंटची स्थापना केली आणि ड्रग्सच्या विरोधात एक अभियान आम्ही ओपन केलं. या अभियानानुसार आम्ही जवळजवळ 17-18 शाळांमध्ये गेल्या 2-3 महिन्यामध्ये आम्ही एक अवेअरनेस चळवळ चालवली आणि त्यानुसार जवळपास 7,000च्या वर स्टुडंट्सना आपण अवेअरनेस प्रोग्राम दिला. हे जे सगळे आता उभे दिसत आहेत ते सगळे त्यामध्ये सहभागी होते आणि त्याच्यानंतर असं ठरवण्यात आलं की याची ही चळवळ जरा आणखी पुढे नेण्यासाठी आपण एक हे करूया, ड्रग्ज रॅली करू. ही महारॅली जी तुम्हाला दिसते ते या रॅलीमध्ये अनेक शाळांचे, स्कूलचे, कॉलेजचे स्टुडंट सहभागी आहेत आणि मला सांगायला आणखी समाधान असं वाटतंय, आमच्याबरोबर <clears throat> Chiplun नगर परिषद आमच्याबरोबर ह्याबरोबर सहभागी झालेली आहे, सक्रिय सहभागी झालेली आहे आणि हे अभियान इथंच थांबणार नाही तर याच्या पुढेही चालू राहणार आहे.
याचवेळी अंमली पदार्थांविरोधात पोलीस प्रशासन सतर्कपणे कारवाई करत असल्याची माहिती DYSP Rajendra Kumar Rajmane यांनी माझे कोकणला दिली.
चिपळूणमध्ये मी आल्यानंतर तसेच शासनाचे देखील स्ट्रिक्ट आदेश आहेत की कोणत्याही प्रकारे ड्रग्जला किंवा अंमली पदार्थाला कोणत्याही प्रकारे थारा दिला जाऊ नये. या अनुषंगानं आम्ही त्याची जोरदार मोहीम राबवून चिपळूणमध्ये आतापर्यंत ज्या ज्या ठिकाणी अशा गोष्टी चालत होत्या त्या ठिकाणचा माहिती काढून आतापर्यंत कमीत कमी 10 ते 12 गुन्हे या अनुषंगाने दाखल केलेले आहेत. आणि त्याचप्रमाणे या शहरामध्ये आणि जनजागृती करण्यासाठी जनतेमध्ये आम्ही जनतेचा देखील सहभाग यामध्ये घेतलेला आहे, विद्यार्थ्यांचा सहभाग घेतलेला आहे. आणि त्यांच्या अनुषंगानं एक चिपळूण सिटीजन्स मुवमेंट असं जनतेनं स्वतः स्थापन करून आम्हाला सहकार्य करून त्याच्यामध्ये एक लहान मुलांची सर्व विद्यार्थ्यांची रॅली शहरातून काढून जनतेमध्ये एक अवेअरनेस करण्याचे काम आमच्यासाठी करत आहेत. आणि आम्ही सर्वजण मिळून या अंमली पदार्थ विरोधी जे काय कार्य चालतं किंवा चालू असतं त्याबद्दल त्याचा विमूळ समूळ उच्चाटन करण्याचा आम्ही ध्येय गाठायचं आहे आम्हाला.
खेड तालुक्यातील रसाळगड येथील रहिवासी विनोद काते यांच्या उजव्या डोळ्यामध्ये शेतीचं काम करत असताना मच्छीमारीस उपयुक्त लोखंडी गळ डोळ्यात गेला. या रुग्णास तात्काळ खेडमधील इन्फिगो I care हॉस्पिटलमध्ये आणण्यात आलं. हॉस्पिटलमध्ये येताच डॉक्टर दीपाली वनारसे यांनी त्या रुग्णाची तपासणी केली. त्यानंतर डोळ्यात गेलेला गळ काढणं अत्यंत गरजेचं असल्यानं त्वरित शस्त्रक्रिया करून तो लोखंडी गळ बाहेर काढण्यात आला. या शस्त्रक्रियेनंतर रुग्णास होणाऱ्या वेदना आणि त्रास देखील दूर झाला. अतिशय अवघड आणि तात्काळ शस्त्रक्रिया करण्यात इन्फिगो I care हॉस्पिटलला मोठं यश आलंय. सुसज्ज नेत्रतज्ञांची टीम, सुसज्ज ऑपरेशन थिएटर आणि अत्याधुनिक सोयीसुविधा असल्यानं ही शस्त्रक्रिया करण्यात इन्फिगो हॉस्पिटलला यश आलंय. याप्रसंगी रुग्ण आणि त्यांचे नातेवाईक यांनी अत्याधुनिक सुविधा असलेल्या इन्फिगो I care हॉस्पिटलचे आभार देखील मानलेत.
ॲक्च्युली मी काम करायला गेलेलो. ॲक्च्युली मध्ये एक मछली काढायला गेलेलो. ॲक्च्युली मच्छी काढताना ते ॲक्च्युली एक कुठेतरी अडकलेलं, मला वाटलं मच्छी आहे, मी ओढलं, ते ओढलं, त्यामुळे माझ्या डोळ्यामध्ये ते गळ फसलं गेलं. आत्ता म्हणजे आधी थोडंफार माझी नजर आली तिथे ऑपरेशन करायला. काही लोकांना बाहेर जायला नको. ॲक्च्युली खेडमध्ये पण एवढं छान इन्फ्युजर डोळ्याचं डॉक्टर म्हणजे हॉस्पिटल आहे. तपास म्हणजे आल्या आल्या पहिले डॉक्टर बाहेर सगळे म्हणजे नर्स बेस सगळे आहेत. पहिले पहिले मला धीर दिले, खूप खूप छान धीर, म्हणजे डायरेक्ट नंतर मग टेस्ट केले आपले अलग अलग हे जे ब्लड प्रेशर जे सगळे टेस्ट केले, व्यवस्थित केले. त्यानंतर मला सांगितले न असं असं तुम्हाला ऑपरेशन करायला लागेल. इन्क्युमध्ये म्हणजे अनुभव म्हणजे आला का मला इथे ट्रीटमेंट खूप छान भेटले. आणि काही लोकांना सांगायचं असलं मला तर मी त्यांना धाड करून सांगितलं मुलं आपल्या खेड्यामध्ये इन्फिगोमध्ये एक दवाखाना आहे, इथे बिनधडक जा, तुम्हाला ट्रीटमेंट तुम्हाला खूप छान भेटेल.
नमस्कार, मी doctor Deepali Banarse, Infigo eye care hospital. प्रथमतः सांगायचे झाले तर मिस्टर विनोद काते, वय वर्ष 39, राहणार रसाळगड, यांच्या उजव्या डोळ्यात काम करतेवेळी अचानकपणे मासेमारीस उपयुक्त असा गळ गेल्या कारणाने ते इन्फिगो I care हॉस्पिटलमध्ये आले. हॉस्पिटलमध्ये आल्यानंतर तपासणीनंतर असे निदर्शनास आले की अशा परिस्थितीमध्ये अवघड अशी शस्त्रक्रिया करून तो गळ काढणे अत्यंत महत्त्वाचे होते. आणि सांगण्यात अत्यंत आनंद होत आहे की खेडसारख्या ठिकाणी इन्फिगो I care हॉस्पिटलमध्ये अत्याधुनिक सुविधा आणि सुसज्ज असे ऑपरेशन थिएटर आणि सुसज्ज डॉक्टरांची टीम कार्यरत असल्या कारणाने ही अवघड आणि गुंतागुंतीची शस्त्रक्रिया करून तो गळ काढण्यात आम्हाला यश मिळाले आणि ह्या शस्त्रक्रियेनंतर रुग्णाला होणाऱ्या वेदनांपासूनही आराम मिळाला. धन्यवाद.
लांजा येथे मंगळवारी आठवडा बाजार भरतो. याच आठवडा बाजाराजवळ एका अज्ञात ट्रकने गायीच्या वासराला धडक दिली. त्यात हे वासरू जखमी झाले. त्याच्या पायाला जबर दुखापत झाली. यावेळी तेथील स्थानिक ग्रामस्थ महेश देवरुखकर, श्रेयस शेट्टे, अमेय कांबळे, मिलिंद साळवी यांनी तात्काळ या वासराला प्राण्यांच्या दवाखान्यात नेऊन त्याच्यावर उपचार केले. तर रायगड जिल्ह्यातल्या तळा शहरातील ओम साईराम सेवा मंडळतर्फे साई पालखी मिरवणूक उत्साहात साजरी करण्यात आली. दरवर्षाच्या सुरुवातीस तालुक्यातील साई भक्तांकडून तळा ते श्री क्षेत्र शिर्डी पायी पदयात्रेचं आयोजन करण्यात येतं. यामध्ये झोळी दर्शन, साई पालखी मिरवणूक, अखंड पारायण, भजन, महापूजा, होम हवन असे विविध धार्मिक कार्यक्रम पार पडतात. त्यानुसार 16 जानेवारी रोजी साई पालखी सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये पायी पदयात्रा करून साई भक्त तसेच शहरातील नागरिक व महिला मोठ्या संख्येने सहभागी झाल्या होत्या. पारंपरिक खालूबाजा आणि भजनाच्या तालावर ओम साईरामच्या जयघोषात साई भक्त तल्लीन झाले होते. यावेळी साईबाबांचे हुबेहूब रूप धारण केलेले शहरातील विलास ठक्कर पालखी सोहळ्याचे मुख्य आकर्षण ठरले. तळा बाजारपेठेत नागरिकांनी दर्शन घेतल्यानंतर साईंची पालखी पंचपरमेश्वर मंदिराकडे मार्गस्थ झाली. तिसरे रत्नागिरी जिल्हा सायकल संमेलन दापोली सायकलिंग क्लबतर्फे 10 ते 14 जानेवारी 2024 या कालावधीत Dapoli urban bank senior science college सभागृह येथे उत्साहात संपन्न झाले. यामध्ये देशविदेशातील अनेक दिग्गज नावाजलेले सायकलप्रेमी सहभागी झाले होते. प्रमुख पाहुणे एव्हरेस्टवीर सुरेंद्र चव्हाण आणि मान्यवर यांनी संमेलनाचं उद्घाटन केलं. अनेकांना लांब पल्ल्याचे सायकलिंग करण्यासाठी प्रवृत्त करणारे, त्यांना प्रोत्साहन देणारे मनोज भाटवडेकर यांना या वर्षीचा सायकल गौरव पुरस्कार देण्यात आला. 5 दिवस या संमेलनात सादरीकरण सत्रे, मुलाखती, चर्चासत्र, अनुभव कथन, सायकल दिंडी, सायकल चित्रपट महोत्सव इत्यादी अनेक सायकल विषयक भरगच्च माहितीपूर्ण कार्यक्रम संपन्न झाले. 2023 वर्षात उल्लेखनीय कामगिरी केलेल्यांचा सत्कार यावेळी करण्यात आला. LRMSR Rocketman Ahmad Ali Shaikh, Amit Kavitke, doctor Manisha Waghmare अनेकांना गौरवण्यात आलं. या सायकल संमेलनाचे आयोजन करण्यासाठी विनायक वैद्य, अमरीश गुरव, सूरज शेठ, शैलेश पेठे, प्रसाद देवस्थळी, धीरज पाटकर आदींनी मेहनत घेतली होती.
मनोज जरांगे यांच्या मुंबईतील सभेच्या अधिक कोकणातील मराठा समाजाच्या उद्या चिपळूणमध्ये भव्य मेळावा संपन्न होणार आहे. या मेळाव्याला मराठा समाजाला मराठा म्हणून आरक्षण मिळावं यासाठी मागणी करत मनोज जरांगे यांच्या सरसकट कुणबी प्रमाणपत्र देण्याच्या मागणीला विरोध केला जाणार आहे. उद्याच्या मेळाव्यात मुंबईसह रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग जिल्ह्यातील हजारो मराठा बांधव चिपळूणमध्ये एकत्र येणार आहेत. त्यामुळे उद्या कोकणात होणाऱ्या मेळाव्याकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागून राहिलं आहे.
मराठा आरक्षणासाठी सध्या जे आंदोलन चालू आहे त्या आंदोलनामध्ये प्रामुख्याने एक मागणी होते की मराठा समाजाला सरसकट कुणबी म्हणून आरक्षण देण्यात यावं. या मागणीला कोकणातून स्वाभिमानी मराठ्यांनी विरोध केलेला आहे आणि मराठ्यांना जर आरक्षण मिळालं तर ते टिकणारं आणि मराठा म्हणूनच हवं या मागणीवर आमचं एकमत झालेलं आहे. सिंधुदुर्गपासून रत्नागिरी, रायगड, मुंबईपर्यंत जवळजवळ 20-25 बैठका झालेल्या आहेत आणि सगळ्या मराठ्यांनी ठरवलं आहे की आपली मागणी जर सरकारपर्यंत पोहोचवायची असेल तर एकत्र येणे गरजेचं आहे. म्हणून उद्या 17 तारखेला चिपळूणमध्ये मोठा मेळावा आयोजित करण्याचं ठरलेलं आहे. या मेळाव्याला जवळजवळ 10,000 लोक मराठा बांधव यायची शक्यता आहे. या मेळाव्यासाठी चिपळूण आणि आजूबाजून नव्हे तर कोल्हापूर, सांगली, सातारा, पुणे याचबरोबर संभाजीनगरमधून सुद्धा मराठा क्रांती मोर्चाचे लोक, समन्वयक आणि मराठा बंधू भगिनी येत आहेत. त्यामुळे हळूहळू ही मागणी जोर धरते की मराठ्यांना आरक्षण फक्त मराठा म्हणूनच मिळावं.
यासह बुलेटिनमध्ये वेळ झाली येथेच थांबण्याची. भेटूयात नवीन बुलेटिनसह. तोपर्यंत तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत रहा फक्त माझे कोकण.